नमस्कार. भूमी पारितोषला म्हणत असते, काही करून त्या प्रधानांच्या घरची झडती लवकरात लवकर व्हायला पाहिजे, कारण असंच मला वाटतं की त्या प्रधानाच्या घरीच काहीतरी मोठे पुरावे असतील आणि ते पुरावे जर का आपल्याला हाती पडले ना, तर मात्र त्या रागिणी पटवर्धनचा खरा चेहरा आकाश समोर आणायला आपल्याला वेळ लागणार नाही. तेव्हा पारितोष म्हणतो, भूमी, मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की आजच इन्स्पेक्टर साहेब प्रधानांच्या घरी जाऊन झडती घेणार आहे. तेव्हा भूमी बोलते, बरं झालं, मला तर हेच पाहिजे होतं, पण आपण सुद्धा त्यांच्या सोबत गेलो तर बरं होईल. तेव्हा पारितोष बोलतो, तुम्ही काळजी करू नका, मी इन्स्पेक्टर साहेबांना तशी रिक्वेस्ट करतो जेणेकरून आपण लवकरात लवकर त्या प्रधानांच्या घरी जाऊन काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करू. तेव्हा भूमी बोलते, पारितोष सर, मला असं वाटतंय की इन्स्पेक्टर साहेब तिथे पोचायच्या आधी जर का आपण स्वतः जाऊन त्या घराची झडती घेतली तर काहीतरी पुरावे आपल्याला भेटू शकतात. म्हणजे बघा, तुम्ही जरा विचार करा, रागिणी पटवर्धन कोणत्याही थराला जाऊ शकते. जर का रागिणी पटवर्धनला कळालं की इन्स्पेक्टर साहेब आज त्या प्रधानांच्या घरची झडती घेणार आहे, तर रागिणी पटवर्धन त्या आधीच पुरावे गायब करेल. त्यापेक्षा आपणच तिथे गेलो तर? तेव्हा पारितोष सर बोलतात, खरं सांगायचं तर भूमी, हे आपल्या नियमाच्या विरुद्ध आहे, पण आकाशसाठी मी काहीही करायला तयार आहे. तुम्ही नका काळजी करू, तुम्ही जे बोलाल ते आपण करूया. इकडे हवालदाराने रागिणी पटवर्धन यांना फोन केलेला असतो. तेव्हा रागिणी पटवर्धन बोलते, बोला, आज कसा काय फोन केला? तेव्हा लगेच हवालदार बोलतात, हे बघा रागिणी मॅडम, त्या प्रधानांच्या घरची आज झडती घेणार आहेत, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही तुमचं काम आटपून घ्या. तेव्हा मात्र रागिणी बोलते, कधी घेणार आहेत? तेव्हा लगेच हवालदार बोलतो, ते काही सांगता येत नाही, पण संध्याकाळपर्यंत झडती घेऊ शकतात, त्यामुळे तुम्ही तुमचं काम लवकरच आटपा. तेव्हा रागिणी बोलते, ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका आणि सांगितल्याबद्दल धन्यवाद. आणि तिने फोन ठेवलेला असतो. आणि तेव्हा ती लगेच स्वतःशीच बोलते, काही करून त्या प्रधानांच्या घरची ती डायरी मला लवकरात लवकर गायब करायला पाहिजे. जोपर्यंत त्या प्रधानांच्या घरची डायरी मी गायब करत नाही तोपर्यंत मला शांतता मिळणार नाही, कारण त्या नालायक प्रधानाने माझ्या विरोधात खूपच मोठमोठे पुरावे त्या डायरीत ठेवले. इकडे आकाश एका सिक्युरिटी गार्डला भेटलेला असतो. तेव्हा अभिजितची गाडी तिथून जात असते. तेव्हा अभिजितचं लक्ष आकाशवरती पडतं आणि अभिजित स्वतःशीच बोलतो, आकाश आणि सिक्युरिटी गार्डला भेटलाय, नक्की हा सिक्युरिटी गार्ड आहे तरी कोण? मला लवकरात लवकर काहीतरी बघायला पाहिजे, कारण यांचं काहीतरी शिस्त एवढं मात्र नक्की. आणि अभिजित स्वतःच्या गाडीतून खाली उतरतो आणि तो गाडीच्या खिडकीतून पाठीकडून अलगद आत काय चाललंय ते बघत असतो. आकाश आणि तो सिक्युरिटी गार्ड दोघं मिळून तांडेलचा व्हिडिओ बघत असतात. ते बघून मात्र अभिजितला धक्काच बसतो आणि अभिजित बोलतो, वाट लागली. जर का या आकाशला काही पुरावे भेटले तर आकाश आईला कधीच माफ करणार नाही. आजपर्यंत आईनी खेळलेले प्रत्येक डाव हा आकाश उधळून लावेल आणि आईला चांगलाच धक्का बसेल. काय करू मी, कसं थांबवू मलाच कळत नाही, पण आता थांबवू सुद्धा शकत नाही. जर का थांबवण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी सुद्धा आकाशला संशय येऊ शकतो आणि संशय येणं आता तरी महागात पडू शकतं. त्यामुळे अभिजित तिथून निघून गेलेला असतो. त्याच वेळेला तो रागिणीला फोन लावण्याचा प्रयत्न करत असतो, पण रागिणी मात्र काही केल्या फोन उचलत नसते. ते बघून मात्र अभिजितला खूपच राग आलेला असतो. अभिजित म्हणतो, आई प्रत्येक वेळेला जेव्हा गरज असते तेव्हा तू फोन उचलतच नाहीस. काय करू मी आई तुझं, मला तर समजतच नाही. तू जर का अशीच वागत राहिलीस तर आई एक ना एक दिवस तुझ्यामुळे आपण स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणार आहोत. आता जर का या रागिणी आकाशला कोणी थांबवणार असतं तर ती तूच असतीस. इकडे आकाश आणि तो सिक्युरिटी गार्ड तो व्हिडिओ बघत असतात. तो व्हिडिओ बघत असताना आकाशला असं काहीतरी दिसतं पण जे आपल्याला दाखवण्यात आलेलं नसतं. आता आपल्याला दाखवण्यात आलं नाही म्हणजे नक्कीच काहीतरी ट्विस्ट असणार. एक तर आकाशने रागिणीला आणि अभिजितला तरी तिथे पाहिलेलं आहे किंवा आकाशने काहीच पाहिलं नसणार. तेव्हा मात्र लगेच सिक्युरिटी गार्ड आकाशला म्हणतो, आकाश सर बघितलं, भूमी मॅडम जे बोलत होत्या तेच खरं आहे, पण तुम्ही मात्र त्यांच्यावरती विश्वासच ठेवत नव्हतात. आता बघितलं का आकाश सर, शेवटी स्वतःच्या डोळ्याने बघून घ्या काय घोटाळा आहे तो. तेव्हा मात्र आकाश बोलतो, हो मला सगळं समजतंय, आता सगळं पटतंय, लवकरात लवकर मला सगळ्यांच्या जागा सगळ्यांना दाखवल्याच पाहिजे. इकडे रागिणी प्रधानांच्या घरी आलेली असते आणि त्यांचं सगळं कपाट शोधत असते.
कपाट शोधत असताना तिला एक डायरी भेटते आणि डायरी बघितल्यानंतर मात्र तिला खूप मोठा धक्का बसतो. रागिणी पटापट पटापट सगळे पुरावे स्वतःच्या बॅगेमध्ये भरत असते. तेवढ्यात तिथे पारितोष आणि भूमी आलेले असतात. तेवढ्यात रागिणीचं लक्ष भूमी आणि पारितोषवरती जातं. त्याच वेळेला पारितोष रागिणीला बघून बोलतो, रागिणी पटवर्धन, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा मात्र रागिणी बोलते, काही नाही, माझं इथं काम होतं म्हणून मी आले. तेव्हा मात्र भूमी पारितोषला बोलते, पारितोष, ती बॅग घ्या त्यांच्या हातातून, कारण त्यांच्यात सर्व काही पुरावे आहेत. रागिणी पटवर्धन, आज तू गेलीस, आज तुला मी वरती ढगात पाठवलं समज. तेव्हा मात्र रागिणी बोलते, भूमी प्लीज ती बॅग दे. तेव्हा लगेच भूमी म्हणते, नाही देणार, काय करणार आहात? तेव्हा लगेच रागिणी बोलते, ठीक आहे, नाही देणार तर नाही देणार, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तू जे करतेस ना ते योग्य करत नाहीस, यासाठी तुला काहीतरी गमवावं लागेल. तेव्हा मात्र भूमी बोलते, तुम्ही जर का तसा प्रयत्न जरी केलात ना तरी सुद्धा आत्या तुमच्या झिंजा उपटत तुम्हाला सर्व गावातून धिंड काढेन आणि तुमची साफ बदनामी करेल. तुम्ही या भूमी महाजनला अजून ओळखलं नाही. तेव्हा मात्र पारितोष बोलतो, जाऊ देत ना रागिणी मॅडम, अहो जे काही पुरावे आहेत ते तुमच्या विरोधात आहेत का? तुम्ही काय एवढ्या कासावीस होताय? आणि तसंही बाहेर इन्स्पेक्टर साहेब आलेत. तेव्हा रागिणी स्वतःशीच बोलते, मला इथे थांबून चालणार नाही, नाहीतर संशय येईल आणि संशयाला जर का कुणाच्या मनात जागा मिळाली तर मात्र मला अटक होऊ शकते, त्यापेक्षा मी इथना जातोच. तेवढ्यात मात्र आकाशला पारितोषने सर्व पुरावे पाठवलेले असतात. पारितोषने सर्व पुरावे पाठवलेले बघून आकाश ते पुरावे बघतो आणि आकाश खूपच चिडलेला असतो. आकाश तावातावात रागिणी घरातून प्रधानांच्या निघत असताना तिथे आकाश येतो आणि रागिणीच्या सणसणीत कानाखाली मारतो आणि रागिणीला बोलतो, तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र रागिणी बोलते, आकाश तू तुझ्या आईवरती हात उचललास? तेव्हा आकाश बोलतो, हो, ही वेळ तर खरं तर तू माझ्यावरती आणलीस, मला इच्छा सुद्धा नव्हती तुझ्यावरती हात उचलायची, पण काय करणार रागिणी पटवर्धन, तुझी मुळात तीच लायकी आहे आणि तू आज जे काही केलं, जी काही माझ्यावरती वेळ आणलीस त्याची शिक्षा तुला मी भोगायला लावतोय. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही आणि तुला मात्र याची शिक्षा भोगावी लागणार. तेव्हा लगेच रागिणी बोलते, अरे कसली शिक्षा?
अरे काय तू बोलतोयस? तेव्हा मात्र आकाश बोलतो, तुला पुरावे बघायचे आहेत ना, पुरावे बघ. आणि रागिणी लगेच पुरावे बघते आणि हादरते. तेव्हा मात्र रागिणी काही स्वतःशीच बोलणार तेवढ्यात भूमी बोलते, काय आहे ना रागिणी पटवर्धन, तू जेव्हा तुझ्या हातातली बॅग सहजासहजी माझ्या हातात दिलीस तेव्हाच माझ्या मनात संशयाची पाल चुकली आणि तेव्हाच पारितोषनी मला सांगितलं आपण या बाईला हलक्यात घ्यायला नको, कारण ही बाई काही ना काहीतरी प्लॅन खेळते. उद्या जर का ही बॅग घेऊन तुम्ही आकाश समोर गेलात तर ही बाई स्वतः तुम्हाला तिथे चुकीचं ठरवेल आणि तुम्हाला तोंड घशी पाडण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला एक सांगू का, त्या बाईने इथेच कुठेतरी पुरावे लपवले आणि ते पुरावे आपल्याला शोधून काढायचे आहेत आणि जोपर्यंत ते पुरावे आपण शोधून काढत नाही तोपर्यंत रागिणी पटवर्धन या बाईचा खरा चेहरा सर्वांसमोर येणार नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का भूमीला बसतो आणि भूमी बोलते, हो मला सुद्धा तसंच वाटतंय आणि म्हणूनच आम्ही रूमची सगळी झडती घेतली आणि बेडच्या खाली बेडला चिकटून ठेवलेले सगळे पुरावे आम्हाला भेटले रागिणी पटवर्धन. तेव्हा मात्र रागिणी चांगलीच हादरते. त्याच वेळेला आकाश रागिणीला बोलतो, अजून पुरावे आहेत पण ते पुरावे मी तुला दाखवेनच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी रागिणीचा खेळ खल्लास होऊन भूमी आणि आकाशचा सुखाचा संसार दाखवावा का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.